हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 6 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसु, अयन उत्तर ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. रात्री 7 वाजून 24 मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. उद्या पहाटे 6 वाजून 25 मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 7 वाजून 24 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी मीन राशीत असतील, चंद्र कर्क राशीत आणि गुरु वृषभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 53 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे भानुवासरे पुष्य नक्षत्रे सुकर्मा योगे कौलवकरण युक्तायाम नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:20 पर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळी याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14 आणि 20. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 14, 18, 20 आणि 21. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 7. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. वास्तुशांती किंवा भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये आता नाही मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 10, 14, 20, 21, 24 आणि 25. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा आणि देवकाळात करा आणि पंडिताच्या माध्यमातूनच करा मित्रांनो. मग घरी करा किंवा तीर्थ मंदिरात करा. घरी करणार असेल तर यासाठी काही नियम आहेत, ते पंडितामार्फत आपण जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे आवश्यक असतो मित्रांनो, जो मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून घेतला जातो मित्रांनो. तेव्हाच आपल्याला मंदिरातील मूर्ती ही प्रसन्न वाटते, आपल्यालाही प्रसन्न वाटते मित्रांनो. आणि आपले मनोकामना ज्या आहेत शास्त्रमान्य त्या काही अंशी पूर्णही होतात मित्रांनो. जर आपण घरच्या देवघरातील मूर्तीवर, अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर अभिषेकयुक्त सेवा दुसऱ्या दिवसापासून करणार असेल तर काही प्रश्न नाही मित्रांनो. मंदिर आणि घर यामध्ये काही फरक राहणार नाही. पण आपण घेणार नसाल तर मग मात्र प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. तेव्हा आपण सावधानतेने हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिता संपर्क साधावा किंवा पंचांगधारका संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्र, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिन विशेषमध्ये मित्रांनो श्री रामनवमी आहे. भगवान प्रभू श्री रामचंद्राची ही नवमी आहे मित्रांनो, ज्याला आपण जयंती म्हणतो मित्रांनो. तर आपल्याला ही विधिवत साजरी करायची आहे मित्रांनो. घरी करण्यापेक्षा आपण ती मंदिरामध्ये जाऊन जे दुपारी 12 वाजता प्रभू रामचंद्राचा जन्म होतो तर ते सोहळा आपण मंदिरात अटेंड करावा मित्रांनो, कारण घरी हे शक्य नाही मित्रांनो. आणि काहीतरी दानपेटीत टाकून किंवा आपल्याला काही भेटवस्तू द्यायची असेल मंदिरासाठी तरी देऊ शकता मित्रांनो. काही प्रसाद नेणार असेल तर प्रसादही आपण पुजारीच्या हवाले करू शकता, ते सर्वांना वाटतील मित्रांनो. आणि यानंतर जन्मानंतर मग आपल्याला उपवास सोडायचा, म्हणजे जन्म होईपर्यंत आपल्याला उपवास करायचा हे लक्षात घ्या मित्रांनो. पूर्ण दिवस आपण प्रभू रामचंद्राच्या सेवेमध्ये घालायचा आहे मित्रांनो. चैत्र नवरात्र घटोत्पादन आहे मित्रांनो, अर्थात घट विसर्जन आहे. जे चैत्र प्रतिपदेला आपली कुळदेवी जी घटावर बसलेली आहे तिला घटावरून उतरायचे आपल्याला मित्रांनो आणि आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचे, याला घट विसर्जन म्हणतात. आणि जो घट असेल आपला ते विसर्जित करायचा, अर्थात धातूचा घट असेल तर तो विसर्जित करणार नाही आपण, तो मोडायचा म्हणजे देवीला घटावरून आपण खाली उतरवले, देवघरात बसवले, म्हणजे घट हलवला म्हणजे तो विसर्जन झाला असा याचा अर्थ आहे मित्रांनो. आणि मातीचा घट असेल तर मग तो आपल्याला विसर्जन करायचा वाहत्या पाण्यामध्ये, जे काही अंकुरोपण असतील ते देखील, आणि कन्यापूजन वगैरे जे काही नवरात्राप्रमाणे अश्विन नवरात्राप्रमाणे आपण सर्व काही सोपस्कार करतो, धार्मिक विधी पूर्ण पार पाडतो, त्याचप्रमाणे याचेही विधी आपल्याला पूर्ण पार पाडायचे. याच्यात आणि त्या चैत्र नवरात्रात आणि अश्विन नवरात्रात काही एक फरक नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता. पण पुढे जाऊन ते जर बंद पडत असतील किंवा पडणार असतील तर मग मात्र आपल्याला दोष लागणार आहे. तेव्हा आपण सावधानतेने निर्णय घ्यायचा आहे आणि आपले कर्तव्य, धार्मिक कर्तव्य पार पाडायचे मित्रांनो. मित्रांनो, राहुकाळ जो आहे सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, कामे होऊ देत नाही. म्हणून आपल्याला इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे पूर्ण करायची, रेग्युलर आहे ती नाही, महत्वाची विशिष्ट कामे आहेत ती पूर्ण करायची असेल तर आपण इतर वेळेत पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये 2 मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे. तर असा वक्री शुक्र आपल्याला काय फळ देईल, तर तो जसा आपल्या जन्म कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे आपल्याला तो फळ देणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. जर आपल्याला समजत नसेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडून हे समजावून घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो धन्यवाद. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.